नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे संगमेश्वरमध्ये. संगमेश्वर कसबामध्ये एक कर्णेश्वरचं मंदिर आहे, तुम्ही पाठी बघू शकता. आणि उद्या महाशिवरात्र असल्यामुळे तिथे तयारी चालू आहे अ, महाशिवरात्राची. तर तिथले एक गुरव आहेत, गजानन गुरव, ते आपल्याला माहिती देणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर आपण जाऊया तिकडे मंदिराकडे.
मंदिरेन्द्रो मंदिरे वासो देव मंदिर होता वरुणो जातवेदाः मन्यो विश्व ईरते मानुषीर्यापा
हे बघा, हे मंदिर आहे आणि इथे स्टॉलसाठी इथं लोकांनी जागा वगैरे अ, जागेसाठी पूर्ण वरती ताडपत्रे वगैरे बांधले. मी तुम्हाला दाखवतो. गजानन गुरव आहेत आतमध्ये, तर ते माहिती आपल्याला देणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आणि बघा, हे उद्या महाशिवरात्र असल्यामुळे काम चालू आहे इथे.
अभिमन्योतवदीया तपोसायुधाविडहिडद्रूण अमित्रः वृत्रः सत्याच विश्वावसून्याघोरात्मनाः.
नंतर मग कॅमेरा फिरवा, मी सांगतो तसं फिरवा. हा, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा छनीन तयार केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. आत पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा बघा पार्वतीचा पाचवा कळस आहे, घागर आहे आणि पाचव्या घागरीवरची शिव पार्वती आहे, म्हणून इथे पूजा करायची. हे बघा पार्वतीचं फुल घ्या, हे बघा इथे पार्वतीचं फुल आहे म्हणून इथं पूजा करायची. हा, ते बघा, ते बघा पार्वतीचं फुल.
ओके.
हा बेल आहे ना, बेल, हा तिथे फोटो, हा पार्वतीचं फुल आहे.
हा.
हा त्यानंतर इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली.
हो.
ही वरती श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र आहे वरती. हा हे ध्यानगृह आहे, इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली.
ओके.
आता हे ब्रह्मदेव आहे, ते बघा फोटो घ्या. ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर ब्रह्मदेव इथं आहे आणि पलीकडे सूर्यदेव आहे, म्हणून ह्या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं आत जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तो प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहे. बारा राशी सूर्याभोवती फिरतात म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासी कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर घ्या, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपात ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटांवर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. अशी पाच ठिकाणी पाच पांडवांची पाच ताटं आहेत. नंतर पाच ताटं घ्या. हा, कौरव पांडवांच्या पाठीवर होते.
हो.
पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत बारा वर्ष अज्ञातवासात जायला असतं. म्हणून या मंदिरला वरती कळस नाहीत, हे कळस घ्या. हे जर कळस झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्व कमी होईल, प्रतिकाशी कमी होईल, म्हणून प्रतिकाशी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी होऊ नये, आपलं महत्व कमू नये, कमी होऊ नये म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली. आता इथून पाच मिनिटावरती तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाईंचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं, आणि तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये, आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे. तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ तळ कोकण, गमिनी गावा कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर आहे. आता इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट नमन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. हात हातोडा आणि छरीन तयार केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्य ज्योती सूर्य उगवला की सामान्य मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सामान्य झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळचा एक दिवस म्हणजे आताचे सहा महिने. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. गुरुदेव दत्त. तिकडे फिरवा, गुरुदेव दत्त. शिवारा संभार. हा या हरिओम. आता सगळं समोर महाद्वार आहे. महाद्वारमध्ये आठही दिशांचे देव आहेत, म्हणून देवाचा देव महादेव म्हणतात. एकाच दगडात तीन फुलं आहेत, अशी बकुळीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात, म्हणून कर्णेश्वरचं कर्णफुल म्हणतात. महाद्वार दक्षिणेला मंदिर, उत्तरेला मंदिराची प्रतिकृती आहे. हा, पश्चिमेला महादेव आहेत. हा, पूर्वेचं महाद्वार, दक्षिणचं दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. आता इकडे घ्या, हे घ्या. हरिओम.
हा, आता हे चारी खांब घ्या, चारी खांब अखंड दगडात बघा, चारी खांब घ्या, घेताय तिथून घेताय, चारी खांब घ्या. या या. आता इकडे या, इकडे. अरे हा गणपती घ्या. प्रत्येक खांबावरती देव आहे. आता इकडे पुढे या. हा गणपती घ्या. हा ते नरसिंह घ्या, ते बघा, हे बघा, हा नरसिंह घ्या. हा तिकडे कार्तिक स्वामी घ्या.
नरसिंह. अच्छा, हे कार्तिक स्वामी.
हा कार्तिक स्वामी हा घेतलं.
ओके. हां, इकडे सरस्वती आहे.
हा तिकडे घ्या सरस्वती. हा हा तुमच्या पाठीमागे घ्या नरसिंह.
ओके. हां हां, हे नरसिंह.
हा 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 ह्या इष्टदेवता घ्या.
अष्टदेवता.
हा इष्टदेवता घेतले, ते घ्या.
इष्टदेवता. हे कोणते?
हा इष्टदेवता, इष्टदेवता.
हे पण इष्टदेवता.
हा इष्टदेवता, इष्टदेवता.
हे कोणते? इष्टदेवताच.
हा हा आता पूर आता पूर्वेचं महाद्वार दक्षिण हे घ्या, पूर्वेचं महाद्वार घ्या, तिथूनच घ्या, इथूनच घ्या बस.
ओके. इथून हे पूर्वचं महाद्वार आणि हे दक्षिणेचं.
हा हा दक्षिणचं दक्षिण घ्या. हा दक्षिणचं दक्षिण.
हे दक्षिणेचं महाद्वार.
हा दक्षिण दक्षिण.
हां, ओके.
उत्तरेला समुद्र म्हणतात, उत्तरेला समुद्र म्हणतात.
अच्छा, ओके. हे उत्तर आहे महाद्वार.
हा इकडे पश्चिमेला महादेव घ्या, महादेव.
ओके. हे पश्चिमेला महादेव. ओके.
हा आता घ्या इकडे, दाखवत घ्या, या या पूर्वेला या. हा महाद्वार
हे पूर्वेचं महाद्वार आहे.
तनोर्बलदयाय मे
अयन्ते यस्मुपवेशवाङ्प्रतीचीनस्तोहृदयविषदायः
एका दगडात तीन फुलं आहेत.
हां.
मन्यो वज्रिन्नविमामावृत्सहनावदस्योहृतवोऽध्यापेः।
ठीक आहे, वरची ती ती
अभिप्रेहि दक्षिणतो भवामेधावृताणि बभूरि जुहोमि ते तरणं मधुग्रभवा उपां सुप्रथमापि बाबा
घेतली, एका दगडात तीन घेतली. हा इकडे या.
मया मन्यो दर्दमारुजन्तो हर्षो मानासो द्रढामोरुत्वा
हा हा हे हा हे पंचकळस म्हणतात.
अच्छा, पंचकळस.
श्रीमेषो
हा पंचकळस घ्या.
ओके.
आयुवासंशिषानाभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः।
अग्निरेव मन्यो तुषितसहस्रे बहुनामोऽस्य
आता इकडे विष्णूजी घेतले, इकडे या.
हो हो, विष्णू.
पृथिवीतो विषं विषयते
आडवा घ्यायचा, आडवा. इकडे या, इकडे या, इकडे या.
ओऽस्माकं मन्यो
पुरस्तारां कृतवान्
मासा, कुर्म, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी घेतलात ना?
द्रष्टन्तनो वयामसमारुतमस्मभ्यन्नस्तां वरुणश्च
हो हो.
हा
मुञ्चितोदेन सहसा
अवसंब आहे.
आसन
स्वता
आसन. ओके.
मन्यरिन्द्रो मन्यरे वासो देव मन्यर्होता वरुणो
वरच
हे फुल कोणतं?
पांडवांचं.
अमित्रः रुद्रः दस्युः
अच्छा, पांडवांचं फुल.
आता
हे गणपती, हे सरस्वती आहे, हे पार्वती आहे,
विश्वदर्शनि सन्ते अस्मिन् क्रोति
अभिप्रेहि दक्षिणत्वा उपां सुप्रथमापि वशं विषयाय कृण्महे।
विजय शक्रचन्द्र प्रभो ओस्माकं
सहजावजरसायुधसहो विहर्षविभूतमुत्तरं ततवा नो मन्यो समेष्येति महाधनस्य
हे इथे मगर आहे,
प्रभो ओस्माकं मन्योधिपावोदया प्रियन्ते
घ्या. आता हे बघा.
हे सूर्यदेव आहे.
नवपराहन्तासोपनिलयन्ताम् ओम यस्ते मन्यो वीतदवजरसायुधसहोजा पुरुषदस्वापनिलः आयुषा सहस्रेण.
इथे गजानन गुरव आहेत. ते जरा इथे पूजा चालू आहे. उद्या महाशिवरात्र असल्यामुळं पूजा चालू आहे, त्यामुळे कसं जरा आवाज पण व्यवस्थित येत नाही आणि ते जरा आवाज न आल्यामुळे तो जरा हे होतात सूर्यदेव.
मन्यमिन्द्रो मन्यवे वासो मन्यवरुणो जातवेदाः मन्यो विश्व इळते मानवशीर्या।